नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी kande pohe करते नाश्त्याला. अतिशय छान होतात आणि कापसासारखे मऊसूत होतात. तर चला या रेसिपीला आपण सुरुवात करूया. पोहे अगदी सोपेच आहेत, साधे जसे आपण नेहमी करतो तसेच आहे, पण खायला खरंच खूप छान लागतात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आता हे बघा, इथे मी आहे ना आता मला जेवढे लागणार आहेत तेवढे पोहे घेतले, ते एक सव्वा वाटी असेल. आणि हे चांगलं हलक्या हाताने ना धुवून घ्यायचं. दोन पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. आता दाखवताना तुम्हाला एकदाच दाखवलं आहे. हलके मोकळे करून घ्यायचे, छान धुवून झालेले दोन पाण्याने. आता इथे बघा, याच्यामध्ये ना मी बटाटा घालणार आहे. शेंगदाण्याच्या ऐवजी बटाटा घालून पोहे एकदा तुम्ही करून बघा, फार छान होतात. तर हे बघा, मी इथे ना एक बटाटा छान बारीक बारीक चिरून घेतलेला आहे पातळ स्लाईसमध्ये. आता मी इथे कढई ठेवून घेतले आणि आपण पोहे करायला घेऊया. ते कढई छान तापवून घेतली, मग त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं. थोडीशी याच्यामध्ये मोहरी घातली, मोहरी छान फुलून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये ना एकच मिरची घालते, कारण पोहे कमी आहेत त्याच्यामुळे आणि ही जरा तिखटच आहे त्याच्यामुळे. तर ती बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आता याच्यामध्ये मी एक कांदा घालणार आहे. कांदा मी इथे उभा चिरून घेतला. एकदा तुम्ही एकदा ट्राय करून बघा, असं उभा चिरून कांदा घाला. आपण नेहमी बारीक चिरून घालतो ना, एकदा असे असे पोहे करून बघा. कांदा घातल्यानंतर हलकं परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये ना बटाटे घालायचे. कांदा पूर्ण शिजवून घ्यायची वाट पाहायची नाही आहे, कारण आपल्याला बटाटा पण शिजवायचा आहे तेलामध्ये, त्यामुळे इथे मी चिरलेला बटाटा थोडंसं मीठ घातलेलं आहे. मस्त आपले बटाटे पण छान टेस्टी लागतील. हलकं परतून घेते, छान परतून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. गॅस पूर्णपणे बारीक करायचा आणि आपल्याला बटाटे शिजवायचे, सोबत कांदासुद्धा शिजणार आहे. छान परतून घेतलं. आता मी झाकण ठेवते. आता एक अधूनमधून दोनदा पाहिलं होतं मी. आणि हे बघा, बटाटे छान शिजलेत, पातळ कापलेत ना तर पटकन शिजतात, काहीच वेळ लागलेला नाही. बघा, तेलही मी खूप जास्त घातलेलं नाही आहे. आता याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि हळद तेलावर छान परतून घ्यायची. मस्त हे पिवळा रंग आला मग आपल्याला ह्याच्यामध्ये पोहे ॲड करायचे. तर हे बघा, छान परतून घेतलं. आता याच्यामध्ये पोहे घालत. पोहे बघा किती छान असे मोकळे झालेत बघा. या दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुतले की छान कापसासारखे मऊसूत पोहे होतात, अजिबात कडक होणार नाही. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. सगळे पोहे एकजीव करून घ्यायचे. मस्त पिवळा रंग आपला पोह्यांना आला पाहिजे हळदीचा. आणि छान इथे मी परतून घेते.
आपण नेहमीच ना शेंगदाणे घालून करतो, पण एकदा असे बटाटे पोहे तुम्ही करून बघा, खूप छान लागतात आणि एकदम साधे दाखवलेत तरीसुद्धा खायला अतिशय चव चवदार आहेत हे पोहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान पुन्हा परतून घेते. आता गॅस बंद करते आणि मी ते सर्व करायला घेतलेलं आहे. आपले हे गरमागरम kande pohe खूप छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. आणि याच्यावर मी आता यावर थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे. अतिशय छान झालेत, कापसासारखे मऊसूद आहेत. एकदा ही छोटीशी टिप माझे ते वापरून बघा. पोहे स्वच्छ चांगले दोनदा धुवून घ्यायचे, छान मऊ कापसासारखे होतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.